पाठीमागे बघताय ना, तर हा Sawantwadi पॅलेसचा प्रवेशद्वार आहे. तर नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो आणि मी तर नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो आणि मी आत्ता मित्रांनो आहे Sawantwadi मध्ये आणि Sawantwadi चं हे गार्डन आहे या साईडला. तर इथे सावलीमध्ये उभा आहे मित्रांनो. आणि ना आता नवरात्रोत्सव चालू आहेत ना, तर नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने मी इकडे आलेलो. तर Sawantwadi अगदी जवळ आहे आमच्या इथून. तर मी तुम्हाला नवरात्रोत्सवात जिथे देवीपूजन केलं जातं ना ते दाखवतो तुम्हाला. तर मी इथे सावलीमध्ये होतो आणि गार्डन आहे इकडे, गार्डनच्या इथे आलेलो. तर मित्रांनो तुम्हाला बघायला आवडेल थोडक्यात हा व्हिडिओ, थोडका थोडक्यात बनवला आहे व्हिडिओ. तर बघूया आपण Sawantwadi इथली जी देवी पूजन केलं जातं Sawantwadi बाजारपेठेत ते दाखवतो तुम्हाला. आणि इकडे ना हे गार्डन आहे बघा, Sawantwadi चं गार्डन आहे. तर मित्रांनो चला जाऊया, आता मी पुढे दाखवतो तुम्हाला काय काय बस ठिकाण आहे तिथली Sawantwadi मधली. तर Sawantwadi हे ठिकाण आहे ना, ते Sawantwadi अगदी लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध असं आहे आणि लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध असं आपलं Sawantwadi शहर आहे. तर मी इथे Sawantwadi मध्ये आलेलो मित्रांनो, तर थोडक्यात व्हिडिओ बनवूया. तर हे Sawantwadi चा इकडचा नजारा आहे, तुम्हाला दाखवतो थोडक्यात. हे मोती तलाव म्हणून आहे Sawantwadi चा, तर मोती तलावाच्या इथे मी आहे आता. तर मित्रांनो बघूया आता पुढे. तर मित्रांनो Sawantwadi मध्ये आता नवीन नवीन झालेली ना ही एक बिल्डिंग आहे ती, आणि इथे इथे आमचं हे दिसतंय ना, हे आमचं कॉलेज आहे. तर इथे ही Sawantwadi अशी आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल Sawantwadi. तर ही Sawantwadi आहे आणि इथून हे बघा ब बस जातात, ह्या बस जातात ना आमच्या इथे गावामध्ये अगदी जवळच आहे गाव. तर मित्रांनो जाऊया आपण आता पुढे. मी तुम्हाला राजवाडा तिकडे आहे तो दाखवतो, राजवाड्याचा प्रवेशद्वार दाखवतो थोडक्यात आणि देवीचं दर्शन आपण घेऊया. तर चला जाऊया. तर मित्रांनो माझ्या पाठीमागे बघताय ना, तर हा Sawantwadi पॅलेसचा प्रवेशद्वार आहे आणि इकडे Sawantwadi अशी आहे बघा, पूर्ण हे मोती तलाव मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवला आहे, पण मी आता नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने इकडे आलोय, तर मी तुम्हाला दाखवूया थोडक्यात म्हटलं. तर हा मोती तलाव आहे आणि हा इथे Sawantwadi पॅलेसचा प्रवेशद्वार आहे. तर छान आपलं Sawantwadi आहे मित्रांनो. आता पावसाची चिन्ह दिसत आहेत, पाऊस पडेल आता थोड्या वेळात, त्याच्या आधी पोहूया. तर ही आपली Sawantwadi आणि मोती तलाव हा. तर तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असतं तर ह्यो नजारो तर मी आज तुमका दाखवतोय. Sawantwadi असा आणि छानपैकी Sawantwadi आपला मोती तलाव असा आणि परिसर ह्यो आणि इकडे बस स्टँड पण असा. तर आपण मित्रांनो थेट आता मंदिराकडे पण जातलो असो आणि जिथे देवीचं पूजन होतं ना तिथे आपण जातलो असो. तर ह्यो डेपो असा, डेपो डेपो तर इलेलं आहे मी यासाठी तुमका दाखवूया म्हटलं. तर आता आपण देवीचं दर्शन घेऊया, चला. तर आपण मित्रांनो जिथे देवी बसवली जातात तिकडे गेलो असो. बाजारपेठ बाजारपेठ नवरात्र उत्सव मित्रमंडळ ही वाडीतली मित्रमंडळ असतात. आणि इतर मित्रांनो ही देवी अनेक वर्ष मी येतं ह्या देवीचं दर्शन घेऊ. तर आमच्या कॉलेजच्या दिवसापासूनच या या देवीक आम्ही नेहमी येत आहे. तर मी यंदा इलेलं आहे. तर मी तुमका थोडक्यात देवीचं दर्शन आपण घेऊया. तर ही आप आपली देवी असा बाजारपेठ मित्रमंडळ Sawantwadi इथली. तर आता बघूया आपण. मित्रांनो, ही Sawantwadi इथली देवी आणि वर्षानुवर्ष इकडे देवीपूजन आता चालू असा. मग आमचे कॉलेजच्या दिवसापासून तर आम्ही येतो आणि ह्या देवीचा आकर्षण म्हणजे छान असा सुबक अशी मूर्ती असता आणि छान वाटतं योग आणि देवीचं दर्शन घेऊया आपण. आणि मित्रांनो पुढच्या व्हिडिओ बघूया, पुढचा व्हिडिओ बघूया, चला. तर मित्रांनो मी Sawantwadi त इलेलो आहे. तर माझा थोडे थोडा काम होता आणि येता येता म्हटलं तुमका देवीचं दर्शन पण घडवूया. तर मी इलेलो आहे आपल्या Sawantwadi मध्ये, अगदी जवळच आमची Sawantwadi असा आमच्या गावापासून. तर मित्रांनो या तळकोकणातल्या सुंदर अशा देवीचं आपण दर्शन घेऊया. आणि मित्रांनो कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन इले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुढचे चांगले चांगले व्हिडिओ मी तुमका दाखवत राहतलो. तर आता नवरात्रोत्सवाच्या तुमका सगळ्यांका शुभेच्छा, म्हणजे सबस्क्रायबरांका आणि येणाऱ्या सबस्क्रायबरांका पण. चला पुढे भेटूया.